दादा, आज धुलवड आहे. लय दिवस झालं मटण बी खाल्लेलं नाही. पार्टी करायचं लय इच्छा आहे, पण काय करायचं, खिशात एक रुपया नाही.
होय राव, माझ्या बी खिशात एक रुपया नाही. दाजी, आहेत का तुमच्याकडे पैसे? ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, जिंजाळ ऋषा दिसलंय तिथं. एक पार्टी दिली कडून बारा बोड्याच्या ना आयुष्यात. चला, त्याच्याकडून पार्टी घेऊ.
ए झिंजाळ्या, आज धुलवड आहे, तुला माहित आहे का?
माहित आहे की.
माहित आहे काय? माहित आहे. चल, आम्हाला कधी सुद्धा पार्टी दिलेली नाहीस, आज पार्टी दे.
अरे पण मी का देऊ पार्टी?
तू का देऊ म्हणजे? घोटभर चहा पाहिजे, आमचं कसं खातोस बरोबर परवर, पण आम्हाला पार्टी तुझ्याकडूनच पाहिजे आज.
त्याला काय, घेतो दोन किलो चिकन, चला.
ए!
मरणाचा उन्हाळा पडलाय, अंगात धग पडली आहे, गरमी वाढते आहे. चिकन खात नसतो आम्ही, मटणच पाहिजे आम्हाला, बोकडाच जेवण पाहिजे.
अरे माझ्याकडे पैसे नाहीत रे.
ए!
देणार आहेस का नाही?
बरं चला, दोस्तांसाठी काय पण देतो बोकडा जेवण.
हे पटलं की.
<laughs> चला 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 चला.
हे आमचं बोकाड, हे घ्या बोकडा जेवण.